नमस्कार, मी निकेत इंगळणे, आपण पाहत आहात चोवीस Taas Mahanagar. मीरा भाईंदर शहरामध्ये वाढती लोकसंख्या आणि इमारतींच्या समस्या दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. मात्र या समस्यांचं निराकरण करण्यासाठी आज खऱ्या अर्थाने मीरा भाईंदर शहरातल्या नवघर या ठिकाणी लोकमान्य टिळक सभागृहामध्ये एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आपण पाहू शकाल की ठाणे डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फेडरेशनच्या वतीने सहकार विभाग ठाणे यांच्या वतीने सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्यासाठीचा हा प्रयत्न होता. नेमका यामध्ये नेमक्या कोणत्या समस्या मांडल्या गेल्या, कोणत्या तक्रारींचं निवारण करण्यात आलं, नेमके कोणते अधिकारी उपस्थित होते, आपण पाहूया या संपूर्ण बाबतीत. सर, काय सांगाल, फेडरेशनच्या आणि सर्वसामान्य नागरिकांच्या मधला आज संवाद आपण साधलात, या संवादाला नेमका प्रतिसाद कसा होता आणि काय सांगाल या कार्यक्रमात?
मीरा भाईंदरकरांनी चांगला प्रतिसाद दिला. आम्ही गेल्या दोन तीन वर्षानंतर कोविडच्या नंतर पहिलाच हा कार्यक्रम झाला, त्यामुळे बऱ्याच लोकांचे प्रश्न होते, त्यांना त्याची उत्तरं मिळणं, त्यांच्या शंकांचं समाधान होणं आवश्यक होतं, म्हणून हा आपण संवाद कार्यक्रम ठेवला होता. बऱ्यापैकी लोकांनी त्याला चांगल्या प्रकारे चॅम्पियन बँकेचं फायनल असून सुद्धा लोकांनी चांगला प्रतिसाद दिला.
नक्कीच विविध तक्रारी आणि विविध समस्या घेऊन आज लोक या ठिकाणी आले होते. किती तक्रारींचं निवारण करण्याचा प्रयत्न आपण केला?
आपण आम्ही लेखी तक्रारी मागितल्या होत्या, जवळपास त्या सव्वाशे दीडशेच्या आसपास होत्या. त्या डबल झालेल्या काढल्या तर जवळ शंभर एकशे दहा तक्रारी होत्या. त्या सगळ्या तक्रारींच्या प्रश्नांची उत्तरं आपण लोकांना दिली आणि लोकांना त्याच्यात समाधान वाटलं. आपला हाऊसिंग फेडरेशनचा प्रयत्न हा असेल की लोकांच्या शंकेचे समाधान व्हावं, त्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन व्हावं आणि त्यांच्या कामकाजात सुलभता यावी आणि त्याप्रमाणे लोकांना त्याची उत्तरं दिली.
शेवटचा प्रश्न घेईन. अगदी सार्वजनिकरित्या हा कार्यक्रम आपण आयोजित केला. महाराष्ट्र शासनातर्फे सुद्धा शासन आपल्या दारी असे सुद्धा उपक्रम केले जात आहेत. तसा काही भविष्यामध्ये उपक्रम असेल की प्रत्यक्ष नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी?
नाही, नक्कीच. आमचं हाऊसिंग फेडरेशन मध्ये जे प्रशिक्षण आहे, सोसायटीला आपण प्रशिक्षण सोसायटीमध्ये जाऊन देतो आणि ते रविवार सुट्टीच्या दिवशीच असतो आणि सोसायटीच्या संचालक मंडळाला आपण प्रशिक्षण आमच्या ट्रेनिंग सेंटरला देतो आणि जवळजवळ तसाच प्रयत्न आहे हा शासन आपल्या दारी. आणि हा जो कार्यक्रम आपण घेतला तर हे वर्ष दोन हजार पंचवीस हे जागतिक सहकारी वर्ष सहकार वर्ष आहे जाहीर केलेला आहे, त्याचाच एक भाग होता आणि त्यामुळे लोकांचा सुद्धा प्रतिसाद चांगला होता आणि अशा प्रकारचे कार्यक्रम भविष्यात मीरा भाईंदरसाठी करण्याचा आमचा मानस आहे ठाणा हाऊसिंग फेडरेशनच्या माध्यमातून.
आपल्यासोबत आहेत आजच्या या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजक, आपण त्यांच्याकडून जाणूया. सर, काय सांगाल, नेमकं सामान्य नागरिक आणि फेडरेशन यांच्यामधला हा संवाद साधावा, हा नेमकी ही संकल्पना आपल्या डोक्यात कशी आहे?
प्रथम तर प्रथमतः तर मी माझी स्वतःची ओळख करून देतो. माझं नाव दिलेश रघुनाथ जोशी आणि ही माझी मिसेस आकांक्षा दिलेश जोशी.
ऍक्च्युली या स- पूर्ण सोशल लाईफमध्ये सोशल वर्क करताना माझ्या वडिलांनी सहकारीसाठी म्हणजे आपल्या सोसायटीसाठी काहीतरी करावं यासाठी आर जे असोसिएट्स नावाची संस्था, संस्था नाही म्हणता येणार, फर्म स्थापन केली आणि त्यामार्फत सोसायटीला सोसायटीची सगळी कामं करायची, म्हणजे अकाउंटिंग, ऑडिटिंग या सगळ्या गोष्टी चालू केल्या. त्यामार्फत लोक जोडली गेली. माझ्या पप्पांना थोडंसं लोकांमध्ये जाणं, लोकांशी संवाद करणं या गोष्टी बऱ्याच आवडायच्या. त्यांचं म्हणणं फक्त एवढंच होतं की आपण सोसायटीत राहतो तर सोसायटीच्या प्रती आपली काहीतरी एक जबाबदारी आहे, ती जबाबदारी आपण कशी पार पाडता येईल. तर त्यांनी ह्या प्रतीने एक जबाबदारी पार पडली की लोकांशी संवाद साधून लोकांच्या ज्या समस्या आहेत, सोसायटी मार्फत ज्या समस्या येतात त्या सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यामार्फत ते सोसायटी जोडत गेले आणि सोसायटी जोडता जोडता एवढा मोठा आमचा परिवार झालेला आहे आर जे असोसिएट्सचा, तर तो खूप मोठा परिवार झाला. ब- बऱ्याच सोसायटी आमच्याशी जोडल्या गेल्या आणि आम्ही आता अकाउंट्स, ऑडिट या सगळ्या गोष्टी, सोसायटी मॅनेजमेंट या सगळ्या गोष्टी आम्ही करतो. पण दोन हजार वीस साली माझ्या वडिलांचं निधन झालं. त्यानंतर आमच्या पुढे प्रश्न होता की पुढे आम्ही, माझ्या पप्पांचं एक स्वप्न होतं की सोसायटीसाठी काहीतरी करायचं, आपल्या सोसायटीसाठी काहीतरी करायचं. त्यामुळे त्यांनी ज्या सोसायटी जोडल्या होत्या त्या आम्ही मध्येच सोडू शकत नव्हतो. त्यावेळी माझ्या मिसेसनी पुढाकार घेऊन हा बिझनेस पुढे चालवायचा असं ठरवलं आणि परत आम्ही तेच कंटिन्यू केले. ज्या सोसायटी आमच्याकडे होत्या त्या सर्व राहिल्या, प्लस अजूनही बऱ्याच सोसायटी आपल्याकडे ऍड होत गेल्या. सोसायटींसाठी तर फेडरेशनचे अध्यक्ष, ठाणे डिस्ट्रिक्ट फेडरेशनचे अध्यक्ष श्री सीताराम राणे साहेब हे माझ्या पप्पांचे जुने मित्र होते. तर मी एकदा त्यांना असंच फोन केला सहज, राणे काका की काय करायचं, की मला एक असा प्रोग्राम करायचा आहे. तर ते म्हणाले अरे करूया ना, मीरा भाईंदरमध्ये आम्हाला पण करायचं, तर आपण एक संयुक्तिकरित्या एक प्रोग्राम ठेवू. त्या उद्दे त्या दृष्टीने आम्ही थोडंसं वर्कआउट करून आज इकडे प्रोग्राम अरेंज केला. त्या प्रोग्रामला आपले उपनिबंधक साहेब, रत्नाळे साहेब आणि हे आपले भालेराव साहेब, एवढे मोठी मोठी व्यक्ती येऊन गेले आणि एवढं चांगलं मार्गदर्शन केलं. आज आपल्या जेवढे मेंबर आले, आज म्हणजे एक क्रिकेट मॅचची फायनल असताना देखील एवढ्या मोठ्या संख्येने दीडशे ते दोनशे सोसायटीचे पदाधिकारी इकडे उभे उपस्थित राहिले. त्याबद्दल मी सगळ्या सर्व सोसायटीवाल्यांचे पण आभार मानेन.
अ, इतक्या चांगला कार्यक्रम आणि सामाजिक जाणीवेतून आपण हा संपूर्ण कार्यक्रम केला. अनेक लोकांना, आपल्या प्रेक्षकांनाही आपल्याशी संपर्क साधायचा असेल तर कसा संपर्क साधावा?
संपर्क साधायचा झाला तर असं आहे की आज गेली पंचवीस वर्ष आपलं ऑफिस नवघर रोडला आहे. आर जे असोसिएट्स म्हणून आपलं ऑफिस आहे आणि नवघर रोडला Tirupati apartment shop number twenty seven मध्ये आपलं ऑफिस आहे. आणि श्रीराम ज्वेलर्सच्या समोर, लँडमार्क सांगायचं झालं तर श्रीराम ज्वेलर्सच्या समोर तिरुपती अपार्टमेंट आहे. तिकडे शॉप नंबर सत्तावीस मध्ये आर जे असोसिएट्स म्हणून आपलं ऑफिस आहे. हे ऑफिस गेले आपण पंचवीस वर्ष आपलं तिरुपतीमध्येच ऑफिस आहे. तर तुम्ही तिकडे प्रत्यक्ष येऊ शकता, भेटू शकता. आता काय असं एक अजून एक गोष्ट मी ऍड करतो, बऱ्याच सोसायटीचे अकाउंटंट काय करतात की त्यांचं नॉर्मल ऑफिस टायमिंग असतं दहा ते पाच, पण आमचं एक पहिल्यापासून असं आहे की सोसायटीची लोक आहेत, जी मगाशी मी म्हटलं की ती सोशल वर्क करतात, बरोबर आहे, तर ते स्वतःचा कामधंदा सांभाळून करतात, तर त्यांना वेळ दहा ते पाच मध्ये मिळणं तर अशक्य आहे. त्याच्यामुळे आमचं ऑफिस हे संध्याकाळी पण चालू असतं, सकाळी पण आम्ही ठेवतो सकाळी दहा ते दोन, आणि संध्याकाळी एक आम्ही संध्याकाळी चालू केलं सहा ते दहा, सहा ते साडेनऊ, सॉरी साडेनऊ पर्यंत तुम्ही कधीही येऊ शकता. तेव्हा काय होतं, लोक ऑफिसवरनं येतात, जाता जाता ऑफिस आमच्या ऑफिसमध्ये येतात, त्यांच्या काय समस्या असतील त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे कॉर्डिनेशन चांगलं होतं आणि लोकांनाही वेळ भेटतो की त्यांच्या म्हणजे वेळेनुसार ते येऊ शकतात, सवडीनुसार.